समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. लेकराकडून कोणतीही अपेक्षा न करता पूर्ण वेळ काम करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आई असते, असे मत हरिभक्त पारायण अविनाश भारती महाराज यांनी व्यक्त केलंय. खटाव तालुक्यातील वडूज येथील ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच परेश जाधव यांच्या मातोश्री शकुंतला जाधव यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हरिभक्त पारायण अविनाश भारती महाराज म्हणाले, मुले मोठी झाली की आई बाबांचे नाव मोठे होते, मात्र मुले मोठी करताना आई वडिलांना मोठे कष्ट करण्याबरोबर त्यागही सहन करावा लागतो. प्रत्येक मनुष्याने आई वडिलांच्या त्यागाची जाणीव ठेवून त्यांना शेवटपर्यंत आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. कार्यक्रमास राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजित भैया देशमुख, माजी सभापती संदीपदादा मांडवे, प्राध्यापक बंडा गोडसे, अशोकराव गोडसे, नंदूभैया गोडसे, माजी सभापती सी एम पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, उपसभापती विजयराव शिंदे, उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, माजी सरपंच अनिल अण्णा गोडसे, प्रकाश घारगे, प्रदीप शेटे, सत्यवान कमाने, शैलेश बाबा जाधव, गजानन शिंदे, अरविंद जाधव, सचिन माळी, अप्पासाहेब गोडसे, ओंकार चव्हाण, शैलेश करपे, संभाजी इंगळे, आर एन पवार, रेश्मा बनसोडे, बापूराव जगदाळे, निवास कदम, राजेंद्र चव्हाण, संभाजी गोडसे, अनिल गोडसे, हनुमंतराव भोसले, सयाजी सुर्वे, टी के देवकर, हनुमंत खुडे, अतुल एल्मर, स्वप्नील माळी, बाळासाहेब भोसले, संजय पवार आदींसह ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. परेश जाधव, विठ्ठल जाधव यांनी स्वागत केले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी आभार मानले.
माऊले हो बोलू नका. वाहे माऊलीचे चित्त. आई माझ्याकडे बघा. माऊली म्हणजे आई, माय, माता, मा. या सगळ्या शब्दांचा जर विचार केला तर या शब्दांचा विचार करत असताना जिच्या हृदयामध्ये, जिच्या मनामध्ये प्रत्येक क्षणी जर कोणाची काळजी असेल, कोणाची चिंता असेल तर ती फक्त लेकराची असेल. सुखाची विश्रांती उमटे माऊलीच्या चित्ती. कोणाच्या सुखाची? जिचे पिढे बाळ, प्राणतियेचा विकळ, ऐसा मातेचा स्वभाव, सूत्रदोरी एक जीव. सूत्रदोरी एक जीव म्हणजे ज्याला आपण नाळ म्हणतो. काय म्हणतो? नाळ. नऊ महिने नऊ दिवस झाला, आपल्याकडे कमी वेळ झाला. नऊ महिने नऊ दिवस गर्भीच्या यातना सहन करून, बरं त्या गर्भीच्या यातना कशा आहेत? पुन्हा नाटाच्या अभंगात यावं लागेल. काय सांगू गर्भीच्या मज भोगताना.
आम्ही जातो तुम्ही कृपा द्यावी, सकळा सांगावी.
माझी वाडवेळ झाला उभा पांडुरंगा. अंतकाळी विठू आमासी पावला, तुडी सहित झाला गुप्त चोका. वाडवेळ झाला उभा पांडुरंगा, वाडवेळ झाला उभा पांडुरंगा, वैकुंठासी रंग बोलावी पांडुरंगा, वाडवेळ झाला उभा पांडुरंगा.
आज या ठिकाणी आमचे मित्र वडूज ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच आदरणीय परेश जाधव यांच्या मातोश्री श्रीमती शकुंतला जगन्नाथ जाधव यांचा स्मृतिदिन आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साजरा होत आहे. या निमित्तानं सकाळपासून दहा साडेदहा वाजेपर्यंत धार्मिक विधी आणि त्यानंतर विदर्भासह संपूर्ण राज्यात नावाजलेले गाजलेले हरिभक्त पारायण अविनाश भारती महाराज यांचं सुश्राव्य असं कीर्तन झालं. ऐशी कैवल्याच्या जाती हा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग त्यांनी घेऊन चांगल्या पद्धतीनं सोडवत असताना आपल्या सर्वांचं यथायोग्य प्रबोधन केलं. जगात एकमेव असे व्यक्ती असते की जे आपल्या मुलाबाळाकडून अपेक्षा करत नाही कोणतीही, ती माता असती, ही त्यांनी चांगल्या पद्धतीनं आपल्याला पटवून सांगितलं. त्याचबरोबर जाता जाता त्यांनी या कीर्तनातून एकच बोध घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली. तो बोध म्हणजे आपल्या घरामध्ये असलेली वृद्ध आई असो कसली.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.